नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कांदा या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे कोल्हापूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 4681 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 275 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 844 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1700 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे चंद्रपूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 766 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2500 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे मुंबई. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 10,499 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 200 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे दौडकडेगाव. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3366 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1800 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 3437 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक झालेली आहे 299 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 500 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 1050 रुपये प्रति क्विंटल.
तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कांदा या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.